श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आजच्या आपल्या रेसिपीचे नाव आहे उकडीचे मोदक. तर त्यासाठी लागणारे साहित्य बघा. इथे मी एक म्हणजे एक ग्लास तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे बाहेरचंच तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, मोदकाचं पीठ नाही आहे. तर हे एक ग्लास म्हणजे पाव किलो बरोबर तांदळाचं पीठ आहे. तर त्यासाठी इथे एक ग्लासला बरोबर एक पेला एक ग्लास पाणी घ्यायचं. ओल्या नारळाची चव घेतली मी, एक मोठा वाटी, एक मोठी वाटी घेतलेली आहे, म्हणजे अख्खा नारळ येतो. हे बघा एक वाटी. तर त्याच्यासाठी अर्धी वाटी आपण गूळ घ्यायचा. जेवढा ओल्या नारळाची चव त्याच्या अर्धा आपण गूळ घेतला आहे बारीक चिरून. आणि साजूक तूप घेतलं आहे, दोन टेबलस्पून घेतलेलं आहे. आणि एक टेबलस्पून वेलची जायफळची पूड घेतलेली आहे. चवीनुसार मीठ आहे आणि काजू बदामचे तुकडे आहेत. चला तर आपण आता करायला घेऊ. आता मी टोप ठेवले, आता आपण गॅस चालू करून घेतला आहे. आता बघा, आता इथे एक ग्लास आपण जो पाणी घेतलेला तो घालून घेऊ. आता याला चांगलं उकळून द्यायचं पाण्याला. आता चवीनुसार आपण जरासं मीठ घालू. मीठ घातल्यामुळे उकडीला मस्त छान मोदकाला चव येते, छानपैकी चव येते, त्यामुळे मीठ घालायचं. आता आपण साजूक तूप घालू, एक टेबलस्पून साजूक तूप घालूया, एक छोटा चमचा. याच्याने पण छान मोदक होतात आपले. आता पाणी चांगलं उकळून द्यायचं. आता छान पाणी उकळून द्यायचं. हे बघा, आता आपण त्याच्यावरती झाकण ठेवू आणि पाण्याला चांगला उकाळा काढू. हे बघा, आता आपलं पाणी मस्त उकळलेलं आहे, खळखळून उकळलेलं आहे. आता आपण याच्यात मोदकाचं पीठ घालू. आता आपण गॅसची फ्लेम स्लो करायची, पीठ घालताना फ्लेम स्लो करायची. आता आपण पीठ हळूहळू घालून घेऊया, एकदम नाही घालायचं, असं थोडं थोडं करून घालू. आता कालथ्याच्या पाटच्या टोकानेच आपण सगळं फिरून घेऊ पीठ. गॅसची फ्लेम आता स्लोच आहे आणि असं छान मस्तपैकी सगळं पीठ असं फिरून घेऊया. अशी म्हणजे उकड सगळ्या बाजूनी चांगली लागली पाहिजे. तसं मस्त फिरून घ्यायचं, म्हणजे सगळ्या बाजूनी छान लागते ती उकड होते. पीठ आपलं चांगलं म्हणजे वाफलं जातं ते. असं टोकीने केलं ना काल कालथ्याच्या का खूप छान होतं ते, सगळ्या बाजूने मस्त पीठ उकडलं जातं ते. हे बघा, असं चांगलं उकड घ्यायचं. मेन पिठावरतीच आहे, उकडीवरती. जर तुम्ही पिठाची उकड चांगली घेतली ना म्हणजे तुमचं पीठ पण चांगलं मळ म्हणजे चांगलं होणार मळून. पीठ चांगलं मळून झालं का मोदक छान होणार. त्यासाठी पीठ उकडणं हे मेन आहे, उकड चांगली झाली पाहिजे.
असं घाई गडबडीत उकड नाही घ्यायची, व्यवस्थित घ्यायची. आता आपण गॅस घालूया. गॅस घालवला आता. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया चांगलं, म्हणजे ते चांगलं बाफून निघेल, म्हणजे उकड चांगली होईल. त्याच्यावरती आता पॅक कसं झाकण ठेवूया थोडा वेळ, एक दहा एक मिनटं ठेवायचं, पाच दहा मिनटं. तर आपण तोपर्यंत आता आपण आपलं सारण करून घेऊया, आपल्या मो मोदकाचं सारण. तर मी टोप ठेवले गॅस चालू करून. आता साजूक तूप टाकले आपण, एक टेबल स्पून असं टाकलेलं आहे. आता आपण ओल्या नारळाची चव जी आपण काढून घेतलेली ती आपण आता याच्यावर घालूया तुपावरती. चांगली अशी परतून घेऊया त्याच्यावरती. चांगली परतल्यामुळे काय होतं, त्याचा पाण्याचा अंश जरा कमी होतो, म्हणजे आपले हे मोदक असे चिकट चिकट नाही होत आतून, म्हणून जरा तुपावर जरा परतून घ्यायचे ते चांगले चांगले असे परतून घ्यायचं जरा आपले ओल्या नारळाची चव. हे बघा अशी परतली का आता आपल्याला त्याच्यामध्ये गूळ घालून घ्यायचे आहे. आता आपण त्याच्यात गूळ घालून घेऊ. हा बघा आता हा गूळ मगाशी घेतलेला. आता आपण ज्या वाटीने ओल्या नारळाची चव घेतलेली त्याच वाटीमध्ये आपण अर्धी वाटी तो गूळ त्याच वाटीत घालून बरोबर मापशीर घ्यायची आपल्याला, म्हणजे बरोबर ओल्या नारळाच्या अर्ध गूळ म्हणून त्याच वाटीमध्ये मी घेतले तुम्हाला दाखवायला. आणि बरोबर म्हणजे आपले बरोबर सारण होतं, अगदी परफेक्ट होतं, चिकट नाही, सुक्कं नाही, कडक नाही, असं मस्त रसरशीत पण आणि छान होतं. तर हे बघा आता गूळ गूळ सगळा वितळून घ्यायचा. हे बघा आता गूळ सगळा वितळून घेऊ आपण. हे बघा आता हळूहळू आता तो वितळेल. एकदम गॅसची फ्लेम मोठी पण नाही ठेवायची, नाही तर मग तो करपतो. मीडियम टू लोवरती असं करायचं. हे बघा आता आपलं झालंय, होत चाललंय, अजून वितळला नाही आहे गूळ, तो बघा अजून वितळतोय, वितळेन आता. हे बघा आता मस्त आता आपलं सारण होतंय तयार. हे बघा किती छान सुंदर मस्त असं झालेलं आहे, चिकट नाही सुकं नाही, असं मस्त बरोबर झाले, परफेक्ट असं झालं. बघा असं झालं का आपल्याला आता त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकून घेऊ आता आपण. आता आपण हे ड्रायफ्रूट टाकू, म्हणजे काजू आणि बदाम आपल्या आपल्या आवडीप्रमाणे टाकू शकतात. स्किप केले नाही टाकले तरी चालणार, असं पण छान होतं. तर टाकूया, म्हणजे तोंडात आलं मोदक खाताना का खूप छान वाटतो. तर आपण टाकले आता ड्रायफ्रूट्स. थोडा वेळ असं परतलं, थोडा वेळ घ्यायचं परतून. आता आपल्याला त्याच्यामध्ये वेलची जायफळची पूड टाकायची.
वेलची जायफळची पूड ही लास्टलाच टाकायची, म्हणजे कसा तो वास खूप छान राहतो. आधीच नाही टाकायची, आधीच टाकले का त्याचा वास उडून जातो. आता आपण लास्टला ही वेलची जायफळची पूड टाकत आहे. आता आपण ते सर्व परत मिक्स करून घ्यायचं. हे बघा आता खूप छान असं मिक्स करून झाले. बघा आता कुठे आपलं असं ओलसर एकदम नाही, चिकट सुकं नाही, असं नाही, असं मस्त झालेलं आहे रसरशीत. एकदम पण जास्त हे नाही करायचं, बस झालं आता. आता आपण गॅस घालून घेऊ. झालेलं आहे आपलं, हे बघा मस्त झालेलं आहे. जास्ती वेळ पण नाही ठेवायचं, नाही तर मग ते कडक होतं. हे बघा कडक झाल्यामुळे ते काय होतं, मग मोदक फुटू शकतो त्याच्यामुळे. असं बरोबर आहे बघा, असं मस्त सॉफ्ट असं सुंदर असं झालेलं आहे आपलं सारण. आता आपण हे जरा थंड व्हायला ठेवून देऊया. आता आपण जे पीठ उकडून ठेवले ते आता पीठ मळून घेऊ. बघा असं गरम गरम असतानाच मळायला घ्यायचं, म्हणजे आपलं पीठ चांगलं मळून होतं आणि मोदक छान होतात. त्यामुळे गरम असतानाच पीठ मळायचं, थंड झाल्यानंतर मळायचं मग ते बरोबर नाही मोदक होत. त्यामुळे गरम गरम असतानाच मळायचं. तर सगळं पीठ काढून घेते. आता या पातेल्यात आपण पाणी घालून घेऊ आणि आता एखादा पेला किंवा तांब्या घेऊन तुम्ही ते गरम गरमच पीठ असं दाबून दाबून घ्यायचं. असं पीठ असं दाबून दाबून सगळं घ्यायचं, मस्त चांगलं मालिश करून घ्यायचं त्या पिठाला. पेल्याने एखाद्या किंवा तांब्याने असं चांगलं असं मालिश करून घ्यायचं, चांगलं असं दाबून दाबून घ्यायचं. गरम गरम जितकं तुम्ही पीठ मळणार ना तेवढं तुमचे मोदक छान होणार, म्हणून ते गरम गरमच असं मळून घ्यायचं. मग तांब्याने किंवा पेल्याने असं म्हणजे गरम असेपर्यंत चांगलं असं मालिश करून घ्यायचं त्याचं चांगलं मस्त असं दाबून दाबून घ्यायचं गरम गरम. हे बघा आता आपलं पेल्याने करून झालेलं आहे. आता आपण हाताने मळून घेऊया. हे बघा आता हाताने एकदम असं मस्त मळून घ्यायचं, असं सुकं सुकंच मळून घ्यायचं, पाणी बिणी नाही ला टाका बिकायचं, असं सुकं सुकंच आपल्याला मळायचे. आता असं सुकं सुकंच मी मळून घेते. आता हे बघा अजिबात पाणी बिणी नाही घ्यायचं, असं सुकं सुकं गोळा होईपर्यंत असं चांगलं मळून घ्यायचं. चांगलं जेवढं तुम्ही पीठ मळणार ना तेवढं तुमचं मोदक छान होणार. मी एकसारखं का सांगते असं, कारण आपल्या मळण्यावरच आहे, पीठ मळण्यावर. आता आपण पाण्याचा हात घ्यायचा, असं ताटावरती नुसता पाण्याचा हात लावायचा आणि असा एखादा गोळा घ्यायचा आणि तो चांगला मळून मळून घ्यायचा घ्यायचा असा चांगला मळून मळून. जेवढं तुम्ही पीठ मळणार तेवढा तुमच्या मोदकची पारी मस्त होणार. आता दुसरा अजून पिठाचा गोळा घेऊन परत पाण्याचा हात घ्यायचा, ताटावरती फिरवायचा, परत तो गोळा मळून मळून घ्यायचा. पुन्हा आता तसंच करायचं, पुन्हा तसंच करायचं, पाण्याचा हात घ्यायचा, परत दुसरा गोळा घेऊन पुन्हा असं मळून मळून घ्यायचं. असं चांगलं मळून मळून पीठ जितकं तुम्ही चांगलं मळून घेणार तेवढे तुमचे मोदक छान होणार. पाण्याचा नुसता हातच लावून घ्यायचा, असं पाणी नाही टाकून घ्यायचं आपण ते पीठ मळायला. असं आहे बघा, पाण्याचा हात लावून मळून मळून सगळं घ्यायचं. आता सगळं पीठ आपण असं आता एकत्र करून मळून घेऊया. हे बघा आता सगळं एकत्र करते मी आणि असा असा मोठा गोळा सगळा मळून घेते. आता सगळा एक गोळा हा सगळा अख्खा असा मळून घ्यायचा.
म्हणजे आपली पारी ना खूप छान होते. आपण चांगलं जेवढं पीठ मळू ना तेवढं आपली मोदकाची पारी छान होते. त्याच्यामुळे म्हणजे ती तडा नाही जात, एकदम मस्त होते मोदक छान. आता या उंचवट्याने आपल्या हाताच्या उंचवट्याने त्याला दाबून दाबून मळून घ्यायचं. हे बघा असं दाबून दाबून आता गोळा असा मस्त मळून घ्यायचा. चांगला असा मळून झाला का पुन्हा पाण्याचा हात लावून थोडासा जेवढा आपल्याला आता मोदक करायचे तेवढा पिठाचा गोळा घेऊन पुन्हा मळून घ्यायचा. ज्या ह्याच्याने आपल्याला मोदक करायचे, जेवढा पिठाचं करायचं ते परत मळून घ्यायचं पीठ. जेवढं जे मोदक करायचे ते पीठ पुन्हा पुन्हा मळून घ्यायचं असं सारखं सारखं, म्हणजे ते मोदक छान होतात. आता हे बघ किती मस्त मळून झालेलं आता पीठ. तुम्ही बघितलं तर मी किती छान पीठ मळून घेतलं. असं पीठ मळून घ्यायचं. आता एक लिंबू एवढा गोळा घ्यायचा आपण आणि असा छान असा लिंबू एवढा गोळा करून घेतला. आता आता आपण जे सारण करून घेतले ते एका आता वाडग्यात काढून घेऊ आपण. आणि आता आपण मोदक करायला घेऊ. आता मी सारण काढले, आता आपण मोदक करायला घेऊया. हे बघा आता हा जो गोळा घेतलेला आहे लिंबू एवढा तो आता पुन्हा आता चांगला दाबून दाबून फिरून घेऊया. पीठ पुन्हा ते मोदक गो हे तर मोदकाचं पीठ पुन्हा हे करू, पुन्हा तो गोळा फिरून असा छान मस्त हे करून घेऊ. आता तुपाचा हात लावून आपण त्याला पारी करूया. आता अंगठा घालूया त्यामध्ये, अंगठ्याच्या साहाय्याने आणि दोन्ही अंगठे असे घुसून असं आपण पारी करायचे. गोल गोल फिरवत फिरवत असं पारी अशी पातळ पातळ करत जायचे. हे बघा असं वाटीसारखं करून घ्यायचे, अशी वाटी झाली पाहिजे, असं वाटीसारखं मग असे पातळ झाली पाहिजे ती. ही बघा अशी पातळ पारी झाली पाहिजे. पातळ पारी झाल्यामुळे काय होतं, मस्त आपल्या म्हणजे मोदक खायला पण छान वाटतं. हे बघा कसं पातळ असे पारी झालेली आहे, असे असं पातळ असं फिरवत फिरवत असं मस्त लवचिक असं हलते बघा ते मस्त. आता आपण त्याच्यामध्ये सारण भरूया. हे बघा अशी वाटी तयार झाली पाहिजे. असं ते सारण आता भरू. बघा ते सारण पण किती मस्त रसरशीत झालेलं आहे बघा. आता आपण त्याला आता कळ्या पाडून घ्यायच्या आपल्याला. बघा आता अंगठा आणि अंगठ्याच्या बाजूचं बोट याच्याने आम-, आपण अशी चिमटी मारत मारत अशी त्याच्या कळ्या पाडायच्यात. अंगठा आपला आणि त्याच्या बाजूचं बोट आणि अशा चिमट्या पाडत पाडत आपण कळ्या करायच्या. आता ज्याला जितक्या कशा करायच्यात कळ्या तशा करू शकता, जवळजवळ करून ज्याला बारीक बारीक कळ्या तसं करायचं तसं करू शकतात. आता आपल्याला एवढे लाडू करायचे असतात गणपती बाप्पाला एकवीस वगैरे, तर ते आपल्याला एवढं नाही करता येत, म्हणून पटापट पटापट करायसाठी आता मी करते. तुम्हाला जसं करायचे तसं तुम्ही हळूहळू करून जास्ती प-, कळ्या पण पाडून घेऊ शकतात. आता मी असंच केलेलं आहे बघा, तरीसुद्धा छान होतो आपला मोदक. हे बघा एकदम मस्त मोदक होतो बघा छान. आणि वरची टोक काढायची, जास्ती पीठ नाही ठेवायचं, मग खाण्या खायला एकदम हे नाही वाटत.
असं बघ किती छान झालं आहे. आता अजून एक तुम्हाला मी दुसरा मोदक करून दाखवते. हे बघा, असा परत लिंबू एवढा असा गोळा घ्यायचा, असा मस्त लिंबू एवढा गोळा घ्यायचा पुन्हा मस्त. आता त्याला पुन्हा तुपाचा हात लावायचा पारी करायला आणि अशी गोल फिरवत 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 अंगठा घुसून अशी पारी आपल्याला वाटी करून घ्यायची. अशी गोल फिरवत फिरवत अशी पातळ पारी करायची. जितकी तुम्ही पातळ करणार ना तेवढा तुमचा मोदक छान होणार, लवचिक असा. असं मस्त आहे बघा, अशी वाटी तयार झाली पाहिजे. हे असं पारंपरिक पद्धतीने असं वाटी करून मोदक म्हणजे करता येतो. आता हल्ली साच्याने वगैरे पण करतात. आता ज्याला जसं जमतं तसं तो करतो, तर त्याचं त्याचं त्यांनी करावं. आता हे असं मी असं करते. हे बघा, आता हे भरलं. आता पुन्हा तसंच अंगठा आणि अंगठ्याच्या बाजूचा बोटाने आपण असं चिमटी मारत असं कळ्या पाडून घ्यायच्या. असं जवळजवळ केल्या तर जास्ती कळ्या होतील. ज्याला जसं करायचे तसं करू शकतो. जास्ती टाईम बिम असेल तर तुम्ही मस्तपैकी बा जवळजवळ करून करू शकतात. पण आता एवढे मोदक करायचे असतात तर टाईम नसतो, पटापट पटापट त्यामुळे करावे लागतात. त्यामुळे असं हां करायच्या कळ्या आणि अशा जवळ घ्यायचा तो, अशा कळ्या सर्व पूर्ण असं जवळ घेत घेत असं बंद करायचं टोक आणि असं फिरवायचा खालून हात फिरवत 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 आपला असा मोदक तयार होतो. वरचं पीठ टोक काढायचं. हे बघा, असं टोक काढायचं, बारीक अशी छोटीशी टोक ठेवायची, अशी टोकदार, मस्त दिसायला पण छान आणि खायला पण सुंदर लागतो. बघा किती सुंदर झालेला आहे बघा मोदक, तुम्ही बघा. हे बघा किती सुंदर झालेलं आहे. टोकीला जास्ती ठेवायचं नाही, अगदी बारीक टोक काढायची. किती मस्त झालं आहे बघा, किती छान झाले आहेत. अशा प्रकारे आता मी करून घेतले ते बघा हे मोदक. हे असे बरोबर माझे बावीस मोदक झालेले आहे त्याच्यात. तर हे पाव किलो पीठ होतं. पाव किलो पिठामध्ये बघा एवढंसं पीठ उरले पण माझं, हे बघा. आणि त्याच्यामध्ये हे गाईला, अग्नीला आणि मामाजीला असे छोटे छोटे मी तीन पण केलेले आहेत. इथे आम्ही असे दाखवतो नैवेद्य. तर हे बघा, आता आपण काय करायचं, आता आपल्याला एक केसर लावून घ्यायचे आहे. आता हे एव्हरेस्टचा केसर आहे. तर मी आता इथे पाण्याचा हात लावायचा, असा मोदकाला असा पाण्याचा हात फिरवायचा आणि असा केसरचा एक अशी काडी अशी केसरची अशी लावायची वरती. मस्त म्हणजे उकड केल्यानंतर ते खूप छान दिसतो तो केसर बघा. असा दुसरा पण दाखवते मी आता. असा पाण्याचा हात लावायचा त्याला मोदकाला, हां, आणि असं केसरची काडी लावायची, चिटकवायची, चिटकते ती आणि मग मग छान दिसतो तो. हे बघा, आता मी अशाच प्रकारे आता हे बघा असं मस्त लाग असं छान दिसतं. म्हणजे केसराने कसं छान दिसतो पण छान आणि आपल्या बाप्पाला करायचे तर मस्त ना. असं मी आता सर्वांना करून घेते. हे बघा, आता सर्वांना असं केसर लावून घेते. हे बघा, अशा प्रकारे मी सर्वांना केसर लावून घेतले सर्वांना. बघ, गाईला, अग्नीला, मामाजीला पण केलेले आहेत तीन छोटे छोटे. आता आपण उकड काढून घेऊया. आता आता काय करायचं, मोदक पात्रामधली चाळणी असेल ना त्याला आपण तुपाचा हात लावून घ्यायचा असा, म्हणजे कसे आपले मोदक चिटकत नाहीत. त्यामुळे असं मोदक मोदक ठेवासाठी असं तुपाचा हात लावूनच घ्यायचा. आता मी ह्याच्यामध्ये काढून घेते सर्व मोदक. हे बघा, असे सर्व मोदक आता मी याच्यामध्ये काढते सर्व.
हां, ठेवून घेतले. आता आता आपण मोदक पात्रामध्ये हे ठेवूया चाळणी. आता मी आधीच मोदक पात्रामध्ये पाणी तापत ठेवले, म्हणजे कसं उकड म्हणजे आपले मोदक छान उकडले जातात. आधी पाणी उकळत ठेवायचं, थंड पाण्यात नाही लगेच ठेवायचं, आधी उकळत ठेवायचं. हे बघा पाणी गरम झालेलं आहे आणि गरम झालेल्या पाण्यातच मोदक उकडा उकळायला ठेवायचे, म्हणजे उकड काढायला. हे बघा मग छान उकड बसते आणि मोदक आपले अगदी मस्त एकदम परफेक्ट होतात मोदक. हे बघा आता आपण हे ठेवले. आता एक पंधरा मिनटं मीडियम टू हायवरती, पंधरा मिनटं मीडियम टू हायवर आपल्याला हे घ्यायचे आहेत, म्हणजे उकड काढून घ्यायचे. पंधरा मिनटांनी आपण बघू. हे बघा आता आपले पंधरा मिनटं झालेली आहेत मस्तपैकी. हे बघा मस्त झालेले. आता आपण हे काढून घेऊ, असे ठेवून नाही द्यायचे गरम पाण्यात. आता लगेच आपण हे काढून घेऊ, म्हणजे आपले मोदक छान होतात, म्हणजे निघतात पण चिकट वगैरे नाही होत, सुटसुटीत असे मस्त निघतात. आता बघा असे झालेले आहे तयार. आता मी हे सर्व काढून घेते. बघा आता बघा असे गरम गरमच कसे निघतात हे बघा, एक पण नाही बघा कुठे चिकटला किंवा काय फुटला पण नाही, काय नाही, असे छान निघतात मोदक. हे बघा अशा पद्धतीने केले ना. आता मी आपल्या साध्या तांदळाच्या पिठाचेच हे मोदक केले आहेत. तुम्ही जर मोदकाच्याच पिठाचे जर केले ना तर एकदमच छान होणार, ते पण सुवासिक पण असतात. आता हे मी साध्या तांदळाचे करून पण का छान झाले ते, कारण आपण पिठाची उकड चांगली घेतली, परफेक्ट पीठ चांगलं मळून घेतलं, त्याच्यामुळे मोदक आपले छान होतात, कुठे तडा नाही जात, कुठे फुटत नाही, काही नाही. हे बघा आता मी तुम्हाला एक फोडून पण दाखवते. हे बघा फोडून दाखवते आता. हे बघा किती मस्त आतमध्ये असा रसरशीत आपला मोदक झालेला आहे. हे बघा किती सुंदर. तर अशा प्रकारे आता या पाव किलो पिठामध्ये एकवीस बावीस लाडू आपले होतात बरोबर मीडियम साईजमध्ये. तर तुम्ही बरोबर परफेक्ट माप आहे, एक नारळामध्ये एक नारळामध्ये आणि पाव किलो पिठामध्ये बरोबर एकवीस बावीस लाडू आपले होतात. तर तुम्ही अशाच प्रकारे आपल्या बाप्पाला एकवीस मोदकाचा नैवेद्य दाखवा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.